उद्या महापौर पदाची निवड आहे, तर काय परिस्थिती राहील? काँग्रेस शिवसेनेसोबत राहील का आणखीन काही नवीन समीकरण होतील?
चंद्रपूरचा काय परिणाम होणार का?
बाबा, चंद्रपूर हा विषय इथं शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस वेगळे वेगळे लढले होते आणि त्यांच्यामधला समन्वय कशामुळे तुटला, काय तुटला, तो त्यांचा इंटरनल विषय आहे, त्यांच्या जिल्ह्यापुरता, त्यांच्या चंद्रपूर शहरापुरता विषय आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या परभणी शहरामध्ये आम्ही काँग्रेस आणि आम्ही दोघांनी जॉईंटमध्ये इलेक्शन लढलं होतं. आमची निवडणुकी पूर्वचे गठबंधन होतं, त्यामुळं तिथं कुठं अडचण येईल असं माझ्या मनामध्ये किंतु परंतु नाही. आम्ही काँग्रेसच्या नेत्यांशी संपर्कात आहोत, ते आमच्या संपर्कात आहेत आणि दोघांचं आमचं ट्युनिंग चांगलं आहे, संबंध चांगले आहेत, त्यामुळे कुठलीही कटुता येणार नाही. पण एवढं सांगतो, महापौर हे मशालीचाच होणार, त्याच्यात काही दुमत नाही.
राष्ट्र.